गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनसचं लवकरच लोकार्पण होण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी या नव्या टर्मिनसची पाहणी केली आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा देखील उभारण्यात आला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
पुणेकरांच्या सेवेत लवकरच पुणे विमानतळाचं नवीन टर्मिनल रुजू होणार आहे. अगदी काम अंतिम टप्प्यात आलंय. आज ज्योतिरादित्य शिंदे यांनी या सगळ्या विमानतळाची, या टर्मिनलची पाहणी केली. या संपूर्ण विमानतळाचं हे जे नवीन टर्मिनल आपण पाहतोय, अत्यंत महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभेल साजेल अशा पद्धतीचं हे टर्मिनल आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ असलेला हा पुतळा पुणे विमानतळाच्या अगदी समोरच्या बाजूला या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे आणि संपूर्ण विमानतळाचा हा जो परिसर आहे तो अत्यंत दर्जेदार पद्धतीनं निर्मिती त्याची जी केलेली आहे ती आपल्याला बघायला मिळते. इतकंच नाही तर आज जेव्हा ज्योतिरादित्य शिंदे यांनी या सगळ्या विमानतळाची पाहणी केली तेव्हा महाराष्ट्राची जी वाडा संस्कृती आहे ती वाडा संस्कृती आपल्याला या पुणे विमानतळाच्या संपूर्ण परिसरामध्ये साकारण्याचा जो प्रयत्न त्यांनी केलाय त्याबाबत बोलताना कशा पद्धतीने हे विमानतळ साकारलं गेलं त्याची माहिती दिली आणि लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी या लोकार्पणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या टर्मिनलच्या लोकार्पणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यामध्ये दाखल होतील अशा पद्धतीचे देखील प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं. हा सगळा जो विमानतळाचा आपण परिसर पाहतोय तो महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणारा सगळा परिसर आहे. याचा लोकार्पण सोहळा हा लवकरात लवकर केला जावा अशा पद्धतीची मागणी आता पुणेकर करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.